तसेच गुरुपौर्णिमानिमित्त टेंभी नाका आणि शक्तिस्थळांवरती असंख्य ठाण्यातील निष्ठावंत शिवसैनिकांसोबत माजी खासदार शिवसेना नेते राजन विचारे त्यांच्या सहकाऱ्यांनी गुरुवर्य आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आशीर्वाद घेतले. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिनी मातोश्री येथे जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली. गुरुपौर्णिमा ही केवळ गुरूंना अभिवादन करण्याची परंपरा नाही, तर आपल्या मार्गदर्शकांच्या ऋणात राहायची जाणीव आहे. आता ती जाणीव आणखीन गहिरी झाली, असं राजन विचारे यांनी बोलताना सांगितलंय.
अरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
तर तुमचं आणि आनंद दिघे असतील, धर्मवीर आनंद सर्व नेते बाळासाहेब ठाकरे असेल, जवळून तुम्ही पाहिलेलं.
मला वाटतं मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी
हां, हॅलो हॅलो,
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ह्यांच्या तसेच गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब ह्यांच्या बरोबरीने त्या ठिकाणी मला काम करायची संधी त्या ठिकाणी मिळाली.
ओके, हो हो.
आणि दोन्ही जे हिंदुस्थानचं खऱ्या अर्थाने मराठी माणसाला आणि हिंदूंना कशा पद्धतीने त्यांच्यावरती अन्याय झाल्यानंतर पेटून उठायचं, त्याचबरोबर या ठाणे जिल्ह्याचं दैवत गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब, आज त्यांची गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आम्ही दरवेळेला त्या ठिकाणी जात असतो. आणि आज शक्तिस्थळावरती येऊन खऱ्या अर्थाने जे बाळासाहेबांचे विचार आहेत गुरुवर्य, त्याचबरोबर आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब आहे जे शेवटच्या श्वासापर्यंत या सर्वसामान्यांसाठी आणि सर्व स्तरातील घटकासाठी ते जीवन जगले आणि त्यांचा आज खऱ्या अर्थाने आमच्या गुरुला वंदन करायला या ठिकाणी झाला जाणार आलो आहे. आता ह्यानंतर आमचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंसुद्धा पवित्र त्यांची जी हे आहे त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. मातोश्री असेल किंवा शिवाजी पार्कचं सा स्मारक असेल आणि खऱ्या अर्थाने त्यांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. त्यांना जवळ दिसेल ना, गेल्या आठ दिवसामध्ये हातभर फाटली होती, कळलं की नाही? बघा, कुठली पण संघटनेला कोणीही कमजोर समजू नये. आज प्रत्येक कार्यकर्ता या कार्यकर्त्याच्या बळावरतीच आज जे काही शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत हे त्या ठिकाणी मोठ्या हिमतीने या ठिकाणी संघटनेच्या मागे आहेत आणि जोपर्यंत हे कार्यकर्ते आहेत तोपर्यंत घाबरायची काही गरज नाही आणि कोण कोणाला संपवू शकत नाही, कळलं की नाही? त्यामुळे त्यांना गेल्या आठ दिवसापासून फक्त मराठी माणूस दोन नेते एकत्र झाले तर तुमचं एवढं परिस्थिती झाली, तर आज सर्वजण एकवटले तर का होईल सांगा मला? त्यामुळे त्यांनी अशा भाषा करू नये. तर गेल्या इलेक्शनला, बिहारच्या इलेक्शनला ते कोण ॲक्टर सुशांत सिंग यांच्या ह्यांचं भांडवल करून त्या ठिकाणी हिंदी भाषिकांना खुश करण्यासाठी केलं. आता यावेळेला हिंदी भाषा सक्तीची करून बिहारच्यासाठी हे सर्व चाललेलं डाव आहे, परंतु या महाराष्ट्रातल्या जनतेने हे सर्व ओळखलेलं आहे. ह्यांचं दरवेळेला बटेंगे तो कटेंगे, त्यानंतर मग आता हिंदू आणि हिंदू हिंदूमध्ये लावण्याचा जो प्र प्रकार केला, शेवटी हे सुद्धा आमचेच बांधव आहेत. आणि ते आमची आमचं म्हणणं काय आहे की आम्हाला कोणाशी वैर नाही आहे, ना हिंदी भाषिकांशी आहे, ना गुजराती भाषिकांशी आहे, ना कुठल्याच जाती धर्माच्या विषयी आम्हाला काही नाही. फक्त या महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मिता आहे, त्या मराठी अस्मितेवरती तुम्ही त्या ठिकाणी बोट लावण्याचा प्रयत्न करू नका, एवढेच आमची माफक अपेक्षा आहे.
वैर नाही.